पिक्चर बघितला की नाही? लाल दिवा, लाल दिवाचा ह्याचा, आपला कोणी?
लक्ष
लक्षाचा पिक्चर बघितला.
की त्याच्या अंगात ताकद जाते.
तसं आता बेल्ट काढला तरी तुमच्या हीच एनर्जी राहणार. ओके, 0 मध्ये वर समोर वा. ओके, खाली करणार, तुम्ही वर ओढायचं. 1 2 3 स्टार्ट. हीच शक्ती राहणार, एनर्जी. मी आता लोंबकाळलो. ओके, बघा, बरोबर. तुम्हाला लोंबकाळ तरी सुद्धा हीच एनर्जी राहणार. 1 2 3 स्टार्ट. ओके, आता त्यांचं काम होतं. एरोप्लेन मोडला टाकायला. जस्ट नवास बरोबर. एकच फोन, एक सेकंड पण बोला. झिरो पॉईंट मध्ये उभा राहा, समोर बघा. मग काय करतो, तुम्हाला बेल्ट घालून शक्ती पुन्हा लावलेलं. त्याच्या आधी काय करतो, बेल्ट नव्हता, रेग्युलर तुम्हाला ओढलो, तुमचा तोल गेला. नंतर काय केला, बेल्ट घातला. बेल्ट घातल्यानंतर तुम्हाला फायनल तेवढे शक्तीनं ओढलो तरी तुम्ही चालला नाही. यांना धरून ओढलो, म्हणजे लोंबकाळलो तरी हलला नाही. आता फक्त एक फोन केलाय तुम्हाला. ओके, एक सेकंड जस्ट नाव बोलला. आता तुम्हाला मी आणि खाली घेतला, तुम्ही वर ओढा. ओके, 1 0 1 2 3 स्टार्ट.
ताकद थोडा.
आता मगासारखी शक्ती कुठे घे, ओढा आणि लावा, बघा काय वाद करतो.
काय ताकद लावायला काय काय ताकद लावायला काय ताकद काय करणार?
आता काय करतो, तुम्हाला बेल्ट घालतो, बेल्ट घालतो आणि फोन लावतो, खिशात ठेवा तुमच्या. ओके, तुम्हाला मोबाईल चालू मध्ये खिशात ठेवलेला आहे. हा संरक्षक कवच तुमच्या हातात भेटलेला आमच्या कंपनीचा. आता मोबाईल रेडिएशन काय सुद्धा तुमच्यावर परिणाम होणार नाही. आता असं करा, असं केल्यामुळे काय होतंय, तुमच्या रक्तवाहिन्या ऍक्टिव्ह होत्या आणि जे ऑक्सिजनची मात्रा यामधून जी मिळणार आहे, ऑक्सिजनचे प्रमाण खूप वाढणार आहे. पूर्ण शरीरातलं ऑक्सिजन प्रमाण वाढतं, त्यामुळे तुमच्यात ऑटोमॅटिक याच्यामुळे शक्ती येणार. ओके, असं केलं,
दीर्घ श्वास घ्या.
श्वास घ्या मोठा, सोडा. ओके, आता तुम्हाला मी आणि खाली ठेवणार. फोन चालू आहे, दाखवा, फोन चालू आहे. ओके, खाली घ्यायचा, वर ओढायचं. 1 2 3 स्टार्ट. ही ताकद लावा, लोंबकळून दाखवता या. 1 2 3 स्टार्ट. ओके, खाली घ्यायचं. आता बघा, बेल्ट फक्त काढला, बेल्ट काढला, फोन चालू आहे. आता तुम्हाला मी खाली वाटणार. आता बघा, ओके, वन रेडिएशन काय शरीरावर परिणाम करते मॅडम, बघा, सगळे बघा. ओके, 1 2 3 स्टार्ट.
गेली शक्ती डाऊन. हे विषय बोला. आणि दिवसभर त्या पाणी पिला घरातले सगळे तर पूर्णपणे तंदुरुस्त राहणार, हार्ट अटॅक प्रमाण येणार नाही, रक्त पातळ होणार, रक्तातलं ऑक्सिजन लेवल वाढणार, अशुद्ध रक्त शुद्ध होणार आणि फुल्ल दिवसभर एनर्जेटिक वाटणार. कारण आमच्या मम्मी आईला 210 शुगर होता. मी एक महिना तिला मॅट्रेस दिला वापरला, म्हणजे यात काय असे गादी एक असत्या, उसूश असत्या. तिची शुगर 210 वर 144 झाल्या एका महिन्यात हा बदल. त्यानंतर मी बिझनेस प्लॅन घेतला, बिझनेस द्यायला चालू केलो लोकांना. आता माझं इन्कम आता चालू झालं.
आता तुम्ही एक फोन घेतला.